पिता धर्म पिता स्वर्ग पिता हि परम तपः पितरी प्रीतिमापन्ने प्रियन्ते सर्व देवताः पितरौ यस्य तृप्यन्ति सेवया च गुणेन च तस्य भागीरथी स्नानमहन्यहनि वर्तते. तर हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. आजचा तुमचा दिवस अगदी आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पितृदोष म्हणजे काय, का लागतो हा पितृदोष, तर सविस्तर आपण ही माहिती जाणून घेणार आहोत. पितृदोष लागला तर आपल्याला कोणते उपाय करायला पाहिजे, तर आपण आपल्या आज व्हिडिओमध्ये अगदी सविस्तर सर्व काही माहिती पाहणार आहोत. तर हिंदू धर्मशास्त्रानुसार पूर्वजांच्या सदोष कर्मांची फळे त्यांच्या वंशजांना भोगावी लागतात, यालाच आपण पितृदोष म्हणतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या जीवनात अनेक प्रकारचे दोष असतात, त्यापैकी एक म्हणजे पितृदोष. ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्ध विधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजारपण, संकट, संपत्तीची कमतरता, सर्व सुखसोयी असूनही मनातील असंतोष इत्यादी अडचणी येत असतात. तर शास्त्रानुसार जेव्हा एखादी व्यक्ती पितृदोषाने त्रस्त असते तेव्हा त्याच्या जीवनकाळात सर्व प्रकारचे संकट येत असतात. इच्छा असूनही माणूस त्यातून बाहेर पडू शकत नाही. तर असे काही कारणं असतात की ते पितृदोष झाला म्हणजे हे कारण कारणीभूत ठरतात. तर चला आज आपण जाणून घेऊया की पितृदोष का होतो, याची कारणे आणि पितृदोष दूर करण्यासाठी आपल्याला कोणता उपाय केला पाहिजे, तर ते देखील आपण पाहूया. धार्मिक स्थळातील म्हणजे एखाद्या मंदिराजवळील पिंपळ किंवा वडाचे झाड तोडल्यास पितृदोष लागू शकतो. तुम्ही तुमच्या पितरांचे योग्य प्रकारे अंत्यसंस्कार आणि श्राद्ध न केल्याने सुद्धा तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर तुमच्या पूर्वजांना म्हणजे पितरांना विसरले किंवा त्यांचा अपमान केला तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. तुम्ही जर का सापाची चुकी नसतानाही सापाला मारलं तरी देखील तुम्हाला पितृदोष लागू शकतो. पितृदोष दूर करण्यासाठीचे कोणते उपाय आहेत तर ते आपण जाणून घेऊया. तर पितृदोष दूर करण्यासाठी महागडे उपाय सांगण्यात येतात, पण कोणी एवढं खर्च करण्यात सक्षम नसेल तर काही सोपे आणि स्वस्त उपाय करून याचा प्रभाव कमी केला जाऊ शकतो. तर सर्वात प्रथम म्हणजे तर कुंडलीत पितृदोष असल्यास त्या व्यक्तीने घरातील दक्षिण दिशेच्या भिंतीवर आपल्या स्वर्गीय नातेवाईकाचा फोटो लावून त्यावर हार चढवावा आणि प्रार्थना करावी. स्वर्गीय नातेवाईकांच्या निर्वाण तिथीवर गरजू लोकांना किंवा ब्राह्मणाला भोजन करवावे. भोजनात मृतात्म्याचा आवडत्याचा पदार्थ सामील करावा.
त्यांच्या तिथीवर शक्य असल्यास गरीब लोकांना कपडे आणि अन्नदान करावे. पिंपळाच्या झाडावर दुपारी जल, फूल, अक्षदा, दूध, गंगाजल आणि काळे तीळ हे चढवावे आणि स्वर्गीय नातेवाईकांचे स्मरण करून त्यांचा आशीर्वाद घ्यावा. सोमवारी सकाळी आंघोळ करून बिना चप्पल शिवमंदिरात जाऊन आकड्यांचे एकवीस फुलं, कच्ची लस्सी, बेलपत्र वाहून शिवांची पूजा करावी. कच्ची लस्सी म्हणजे जे आपण पंचामृत करतो, दही, ताक म्हणजे त्यामध्ये दूध, मध हे जे आहे पंचामृत केलेले ते आपण शिवावरती चढवायचं आहे. एकवीस सोमवार हा नियम केल्याने पितृदोषाचा प्रभाव कमी होतो. पूर्वजांच्या नावावर मंदिर, शाळा, धर्मशाळा निर्माण करण्यासाठी हातभार लावल्याने किंवा गरीब मुलांना शिक्षणासाठी मदत केल्यानेही आपल्याला लाभ मिळत असतो. तर अशा काही गोष्टी आहेत की आपण दान धर्म त्यांच्या नावाने केल्यावरती आवश्यक आपले जे दोष असतात ते दोष कमी होण्यास मदत होते. आणि जर हे पितृपक्षामध्ये आपण आवर्जून दानधर्म केला, त्यांच्या नावाने दानधर्म केला आणि काही ह्या सेवा केल्या तर अवश्य आपल्याला आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपला पितृदोष कमी होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन एका माहितीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.